त्यांच्या 16,108 बायका होत्या. सगळ्यांना माहिती असतली ना? माहिती आहेत ना? सगळ्यांना माहिती आहे. 16,108 बायका होत्या. किती? ज्वालामुखी राक्षस, ज्वालामुखी राक्षसाला मारून 16,108 नारी त्या बंदिस्त होत्या, त्यांना त्याने बाहेर आणलं आणि बाहेर आणल्यानंतर ते लोक म्हणायला लागले की आमका पती घरातले कोण घेवचे नाही, ते आम्ही आता जायचा खय. लक्ष द्या की आम्ही खय जावचा खय. तर जेव्हा तुमचो नवरो घेवचो नाही, घरात कोण घेवचो नाही तुमका, तेव्हा माका पती परमेश्वर म्हणा, पती परमेश्वर म्हणा आणि मला बोलवा. त्या ठिकाणी धावून 16,108 बायकाकडे एका टायमाला धावून येईन असा मी हरी आहे. 16,108 बायका नव्हत्या, आहे नारी मन, त्यांचं मन होतं. आणि हे सगळ्यांनी सांगल्याने की कृष्णा असो करायचो तसो करायचो, साडी ओढायचो, हे ओढायचा नाही का? तेव्हा तो बाळ होता आणि दूध मागायचा का? माद्या पेंद्या हे सगळे गरीब होते आणि गरिबांना दूध भेटत नव्हतं, दूध दही भेटत नव्हतं. आणि श्रीमंत बघा काय काय श्रीमंत बिल्डिंग बिल्डिंगवर राहतात सध्या. आणि ह्या आमका हय डीजे लागता न्हू, ह्या लागता न्हू, त्या लागता न्हू करून बंद करतात. फोन करतात पोलिसांना, माहिती आहे ना? त्यांची दुधा चोरायचा, दही चोरायचा आणि त्यांच्या कंप्लेंटी यशोदामाईकडे जायच्या. गवळण ही त्याची बायको नाही, ही नारी मन आहे. म्हणून म्हणतो बघा, एक मालवणीत गवळण घेत आहे, जमली तर बघा, नाही तर ह्या गाण्यात ऐका, त्या गाण्यात सोडून द्या. झील तुझो, झील तुझो, झील तुझो फाजील यशोदे गे, झील तुझो फाजील यशोदे गे, दिवस रात्र हैराण करता आमका गे, दिवस रात्र हैराण करता आमका गे, दिवस रात्र हैराण करता आमका गे. झील तुझो, झील तुझो, झील तुझो फाजील यशोदे, झील तुझो फाजील यशोदे, दिवस रात्र हैराण करता आमका गे, दिवस रात्र हैराण करता आमका गे, दिवस रात्र हैराण करता आमका गे. झील तुझो, झील तुझो, झील तुझो फाजील यशोदे गे, झील तुझो फाजील यशोदे गे, दिवस रात्र हैराण करता आमका गे, दिवस रात्र हैराण करता आमका दही दूध घेऊन जातो पाणी आकी, दही दूध घेऊन जातो पाणी आकी, खडो मारून माठ फोडता आमचो गे, खडो मारून माठ फोडता आमचो गे. पदरा करता वेणी वडता, पदरा करता वेणी वडता आमची गे. घागर घेऊन जातो आम्ही पाणी आकी, घागर घेऊन जातो आम्ही पाणी आकी, येता आणि वाट अडवता आमची गे, येता आणि वाट अडवता आमची गे. घागर घेता आणि पळता, घागर घेता आणि पळता आमची गे. त्याचे संगडी काय सांगू आम्ही गे, त्याचे संगडी काय सांगू आम्ही गे, एका एकाची नाव हसा सारखी गे, एका एकाची नाव हसा सारखी गे. लुकडा पेंद्या माझ्या गोंद्या, लुकडा पेंद्या माझ्या गोंद्या, सुदाम लंगड्या माझ्या गोंद्या, सुदाम लंगड्या माझ्या गोंद्या, हैराण गे.